नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपल्या केंद्र सरकारनं शंभर दिवस यशस्वीपणे पूर्ण केले आहेत. या निमित्त अनेक घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ स्तंभलेखक जयेश मिस्त्री सर. सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूया आणि मग त्यांच्याकडून जाणून घेऊया केंद्र सरकारच्या या वाटचालीचा आढावा. जयेश सर, आपलं खूप स्वागत आहे आकाशवाणी नागपूरच्या या कार्यक्रमात.
खूप खूप धन्यवाद रेवतीजी. मला अत्यंत आनंद होतोय आपल्याशी चर्चा करताना आणि ही खरंच खूप एक चांगली गोष्ट आहे की एक सरकार जे आहे ते तिसऱ्यांदा आपलं टर्म कंप्लीट करत, आपलं तिसऱ्यांदा निवडून आलेली आहे आणि शंभर दिवस या सरकारने पूर्ण केलेले आहे.
हो,
ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे लोकशाहीसाठी.
अगदी खरं आहे सर. लोकशाही मार्गाने निवडून आलेलं आणि अतिशय प्रभावीपणे कार्यरत असं हे सरकार आपल्याला म्हणता येईल. या दरम्यान काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले.
हो हो
तर एक स्तंभलेखक तुम्ही आहात, समाजामध्ये विविध ठिकाणी तुमचं तुमचा वावर असतो, तुम्ही लोकांना बघत असता, तर तुम्ही या शंभर दिवसांच्या कार्यकाळाकडे आणि त्या दरम्यानच्या निर्णयांकडे कसं बघता?
हो अगदी खरं आहे. खरं खरं पाहायचं गेलं तर मोदींच्या कार्यकाळाला दहा वर्ष आता पूर्ण झालेली आहेत आणि हे जे तिसरं टर्म आहे त्याला शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत.
हो.
मोदींच्या नेतृत्वाखाली या म्हणजे विशेषतः या भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली दहा वर्षात अनेक सुरक्षा, अनेक गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. बाह्य सुरक्षा, संरक्षण व्यवस्था बळकट करून सगळ्यात मोठं यश म्हणजे देश सुरक्षित करण्याकडे त्यांनी खूप मोलाचं पाऊल उचललेलं आहे. तीनशे सत्तरचा कलम असेल वगैरे आणि अनेक प्रथा असतील आपल्या देशातल्या, कुप्रथा किंवा काही कायदे असतील जुना ते बाजूला काढणं आणि नवीन नवीन कायदे प्रस्थापित करणं, अशा अनेक अंगांनी या सरकारने काम केलेलं आहे.
हो. हो.
त्याचबरोबर आपली प्राचीन शैक्षणिक मूल्य जे आहे, समृद्ध भाषा आहे, आधुनिक शिक्षणाचे एकात्मिक एकात्मीकरण करणारे नवीन शैक्ष नवीन शैक्षणिक धोरण आखले आहेत या सरकारने.
हं. हो.
आणि आज खरं पाहायला गेलं तर सबंध देशाचं लक्ष भारताकडे आहे, कारण कधी नव्हे ते भारत आता महासत्ता होण्याच्या दिशेने पाऊल टाकतोय.
हं.
आणि मला वाटतं गेल्या एक दशकामध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच एक भक्कम परराष्ट्र धोरणाची आखणी झाली आहे.
हो.
मोदी सरकारने घरे, शौचालय, गॅस जोडण्या, पेयजल, वीज किंवा दरमहा पाच किलो धान्य किंवा पाच लाखांपर्यंतचा आरोग्य विमा, आरोग्य सुविधा अशा अनेक गोष्टी या सरकारने दिल्या असल्यामुळे चांगल्या प्रकारे काम करतं असं मला वाटतं.
हं.
आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण चांगल्या प्रकारे काम करतो.
हं.
मला अजूनही नरेंद्र मोदींचं ते भाषण आठवतंय ज्या वेळेला ते पंतप्रधान झाले नव्हते आणि त्यांनी असं म्हटलं होतं की पहिले शौचालय फिर देवालय, आणि त्या काळी त्यांच्यावरती कडाडून टीका झाली.
हो. हं.
शौचालय ही खरोखर म्हणजे आपल्याला लाज वाटली पाहिजे, इतकी वर्ष आपल्याकडे शौचालय चांगली नव्हती.
हं.
म्हणजे मी मुंबईत राहत असल्यामुळे मला माहिती आहे अनेक महिलांचे प्रॉब्लेम्स असतात आणि पुरुषांना इतका प्रॉब्लेम होत नाही हो, पण महिलांना खूप प्रॉब्लेम होतो.
हो. हो.
आणि या शौचालयाच्या बांधणीमुळे अनेक महिलांचे खूप मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि ही जी संकल्पना आहे, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे तो एका मराठी माणसाने दिला बरं का नरेंद्र मोदींना, हे जास्त अभिमानाची बाब आहे.
हं. अच्छा.
हो हो हो.
हो, हो.
आणि तो मराठी माणूस म्हणजे बरोड्याचे महाराज सयाजीराव गायकवाड.
बरं.
हो, त्यांनी त्या काळी शौचालयाची बांधणी केली आणि त्यांना तो प्रॉब्लेम कळला की स्वच्छता जर राखायची असेल तर स्वच्छ भारत अभियान आपण जे काय म्हणतो, स्वच्छता राखायची असेल तर शौचालय, चांगली शौचालय निर्माण झाली पाहिजे.
हं.
आणि त्या दृष्टिकोनातून या सरकारने पाऊल टाकलं या, म्हणून मला खूप बरं वाटतं.
सर, आपल्या बोलण्यातनं मला एक गोष्ट लक्षात येते की खरोखर कल्याणकारी राज्य कसं असावं तर सर्वार्थाने उन्नत करणं आणि मदतीचा हात देणं या दोन्ही दोन्ही पायांवरती हे सरकार काम करतंय.
हो.
केवळ नुसत्या योजना जाहीर करून नाही, तर त्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणं आणि फुकटात देण्यापेक्षा मदतीचा हात देऊन त्यांना गरजूंना एका समान स्तरावर आणणं, राष्ट्रीय प्रवाहात आणणं या दृष्टीने सरकार काम करतंय. सर, शेतकऱ्यांसाठी सुद्धा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणली केंद्र सरकारने आणि ती बरीच लोकप्रिय झाली. शेतकरी सुद्धा स्वतःहून या योजनेची चौकशी करतात, त्याविषयी माहिती घेतात आणि त्यामध्ये आपल्याला कसा लाभ करून घेता येईल हे शोधतात.
हम्म.
तर हे देखील खूप प्रभावी पाऊल आहे केंद्र सरकारचं असं मला वाटतं.
अगदी अगदी. म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत म्हणजे सोळाव्या हप्त्यांतर्गत साडेनऊ कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय झालंय की मध्ये जे काही दलाली व्हायची, म्हणजे तुम्ही दोन हजार दिले तर शेवटच्या माणसापर्यंत पाचशे रुपयेच पोहोचायचे, असं काँग्रेसच्या मंत्र्यांनी सुद्धा ही खंत व्यक्त केलेली आहे बरं का.
हो. हो. हो, हो.
पण ती मधली दलाली बंद केल्यामुळे म्हणजे थेट तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येतात, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप चांगला दिलासा दिलासा मिळालेला आहे.
हं. हं.
आणि या शंभर शंभर दिवसांमध्ये विशेषतः मध्यमवर्गीयांना अनेक दिलासा देणारे निर्णय घेतलेले आहेत. जसं करसवली अंतर्गत सात लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही प्राप्तिकर लागणार नाही.
हं. हं. हं, हं.
दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत अडीच लाखांहून अधिक घरांपर्यंत सौर ऊर्जा पोहोचवली आहे.
हो.
असे अनेक चांगले चांगले उपक्रम, जसं शेतकऱ्यांचं तुम्ही म्हटलं, त्यानंतर मुद्रा कर्ज कर्जाची जी मर्यादा होती ती दहा लाख रुपयांवरून वाढवून वीस लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आता ती.
हं.
आणि ज्यांनी आपल्या जुन्या कर्जाची यशस्वी परतफेड केली असेल त्यांना हा विशेषतः फायदा होणार आहे.
हं.
म्हणजे कोणत्याही कसं असतं की कर् घरासाठी कर्ज काढणारा कोण असतो? तरुण असतो बेसिकली.
हं, हं.
विशेषतः शहरी भागामध्ये ते एक घर घेणं एक मोठं स्वप्न असतं.
हो.
त्यामुळे तरुण सक्षम झाला पाहिजे या दृष्टिकोनातून खूप चांगले चांगल्या प्रकारे पावलं उचलण्यात आलेली आहेत.
सक्षम करणं, मदतीचा हात देणं आणि त्यांना एका विशिष्ट उंचीवर आणणं या प्रमुख तत्वांनी सरकार काम करत आहे हे लक्षात येतं.
हो.
पंतप्रधान गरीब कल्याण योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, पी एम विश्वकर्मा योजना असेल, ह्या योजना देखील विशिष्ट वर्गाला लाभान्वित करतात. युवा वर्ग, महिला वर्ग आणि कामगार वर्गाला या योजनांमधून लाभ मिळतो. याविषयी आपण काय सांगाल?
हो, अगदीच. म्हणजे गरीब कल्याण अन्न योजना जी आहे ती मोदी सरकारने दोन हजार वीसमध्ये आणली आणि कोरोना काळा काळामध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये या योजनेचा खूप खूप लाभ झाला. म्हणजे मी स्वतः बघितलं, मी स्वतः काही कार्यांमध्ये होतो एक कार्यकर्ता म्हणून, त्यामुळे मी स्वतः हे सगळं पाहिलेलं आहे.
हो.
तर जवळजवळ ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्यात आलं आहे. म्हणजे ही खरंच एक माइलस्टोन होतं एक, कारण की जगाचं आपल्याकडे लक्ष लागलं होतं की हा देश कशा प्रकारे या काळामध्ये, म्हणजे अमेरिकेसारखे देश जे ते हतबल झाले होते कोरोना काळामध्ये, आणि या काळामध्ये आपण वॅक्सिन निर्माण केलं, लोकांना दिलं, ही ही खरंच एक अद्भुत घटना होती.
हं. हो. हो. हं.
आणि पी एम विश्वकर्मा योजनाचा तुम्ही एक उल्लेख केला आता, त्या माध्यमातून सुद्धा म्हणजे प्रचंड चांगलं काम करण्यात आलं आहे. म्हणजे जे कारागीर आहेत, हस्तकला कलाकार आहेत, त्यांच्यासाठी विश्वकर्मा प्रमाणपत्र, ओळख ओळखपत्र त्यांना देण्यात येणार आहे.
हो, हो.
आणि विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन लाख पर्यंतचे कर्ज पाच टक्के सवलतीच्या दराने, व्याजदराने उपलब्ध होणार आहे.
हं.
त्यामुळे अनेक चांगल्या योजना, आवास योजना असेल, आवास योजनेअंतर्गत सुद्धा खूप चांगली चांगलं काम झालेलं आहे. आणि या सरकारचा उद्देश असा की प्रत्येकाला घर मिळायला पाहिजे, जो या देशाचा नागरिक आहे त्याचं स्वतःचं घर असलंच पाहिजे, त्यांनी भाड्याच्या घरात राहता कामा नये.
हो. हो.
हा जो दृष्टिकोन हा खरंच खूप चांगला आहे. आणि मला इथे एक उल्लेख करावासा वाटतो की दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत दहा कोटींहून अधिक महिलांना संघटित करून नव्वद लाखांहून अधिक स्वयंसहायता गट स्थापन करण्यात आले आहेत.
हो.
आणि लखपती दिदी योजनेअंतर्गत शंभर दिवसात, आपण आता या शंभर दिवसाचा आढावा घेतोय, तर अकरा लाख नवीन लखपती दिदींना प्रमाणपत्र देण्यात आली आहे.
हं.
त्यामुळे खरंच एक हा चांगला शंभरचा आकडा म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सेंचुरी मारली आहे सरकारने असं म्हणू शकतो.
त्यासोबतच सर एक म्हणावंसं वाटतं की सरकार एक विजन घेऊन पुढे चाललंय. एक विशिष्ट लक्ष सरकारने आपल्यासाठी नेमून घेतलेलं आहे आणि त्या लक्ष्यपूर्तीसाठी सरकार काम करत आहे असं वारंवार लक्षात येतं. ज्या पद्धतीच्या या योजना आहेत म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना असेल आणि जसं आपण म्हणालात की अन्न सुरक्षा योजना असेल. सर, एक कोरोनाच्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं की भारतात लाखोनी मृत्यू होतील, पण भारतच एकमेव देश असा ठरला की ज्यांनी कोरोनाची सगळी सिच्युएशन अतिशय प्रभावीपणे हाताळली आणि सुखरूपपणे भारतीय त्यातून बाहेर पडले.
हो हो हो.
खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना पेन्शनसाठीची तरतूद म्हणून अटल पेन्शन योजना आहे. तर युवा वर्गासाठी आपण काय सांगाल की त्यांनी याचा कसा फायदा घ्यायला हवा?
अटल पेन्शन योजना ही अठरा ते चाळीस वर्षापर्यंत तरुणांनी यात गुंतवणूक करावी लागते.
हो.
म्हणजे ही भारतातील विशेषतः नागरिकांसाठी असंघटित क्षेत्रातील कामगारांवर लक्ष केंद्रित करणारी पेन्शन योजना आहे. आणि या योजनेद्वारे वयाच्या साठीनंतर, साठ वर्षानंतर प्रत्येक महिन्याला कमाल पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकतं आणि जी खरोखर चांगली चांगली रक्कम आहे.
हं, हं.
आणि पेन्शनची रक्कम तुमच्या गुंतवणुकीवर अवलंबून असते, त्यामुळे तुम्ही किती गुंतवणूक करायची आहे, तुमचं इन्कम किती आहे आणि या प्रकारे तुम्ही कसं नियोजन करू शकता हे तरुणांना खरंच खूप, आणि विशेषतः जे मध्यमवर्गीय तरुण असतील किंवा लोअर मिडल क्लास असतील त्यांच्यासाठी ही योजना अतिशय उपयुक्त आहे.
हो. हं.
आणि त्यामुळे मला वाटतं की त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आपल्या आपल्याकडे बऱ्याचदा काय होतं की सरकार योजना पोहोचवतं, पण मला असं वाटतं की आपण प्रत्येक वेळेला सरकारपर्यंत सरकारवरती अवलंबून राहता कामा नये.
हं, हं.
या ज्या योजना आहेत त्या आपण सुद्धा एक सामान्य माणूस म्हणून आपल्या अवतीभोवती जी माणसं दिसतात आणि ते आपल्याला वाटतं की हां आता लाडकी बहीण योजना या महिलेसाठी खरोखर गरजेची आहे बरं का, मग एक सामान्य माणूस म्हणून आपण त्यांना जाऊन सांगितलं पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं.
मग कुठलीही योजना असो, जनधन योजना असो, अटल पेन्शन योजना असो, आपण स्वतः पुढाकार घेऊन म्हणजे सरकारच्या जाहिरातीवरती प्रचारावरती अवलंबून न राहता सामान्य नागरिकाचं हे कर्तव्य आहे.
हो. हं.
कारण की आता देशभक्ती देशभक्ती म्हणजे काय हो, देशभक्ती म्हणजे आपला देश सुदृढ करणं, विकासाकडे घेऊन जाणं, आत्ताची देशभक्ती अशी आहे.
हं. बरोबर.
तर लोकांना प्रत्येक माणसाला या योजनेचा लाभ घ्यावा आणि अशा प्रकारे आपण सामान्य माणसांनी सुद्धा कार्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही देखील अनेक अनुभव घेतले असतील, तर असा एखादा लक्षात राहण्यासारखा अनुभव आहे का की जेव्हा अ, समाज कार्यामध्ये असताना सरकारच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणीचं एखादं उदाहरण तुमच्या लक्षात आलं असेल?
हम्म. हो. हा, आता उदाहरण म्हणजे आत्ताच म्हणजे महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे लाडकी बहीण योजना, आणि मी जेव्हा जेव्हा जातो समाजामध्ये, लेखक म्हणून नव्हे पण सामाजिक कार्यकर्ता म्हणून जेव्हा जातो तेव्हा मला ना त्या महिलांच्या चेहऱ्यावरती एक चांगला आनंद मिळतो की आम्हाला म्हणजे वीज नव्हती गावापर्यंत, गॅस सिलेंडर नव्हते.
हो. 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 हं. हो.
अहो महिलेला काय हवं असतं, एखादी साधी महिला आहे, कुठेतरी काम करते, घर सांभाळते आणि कामही करते, तिला काय हवं असतं.
हो, हो.
मला खरंच आश्चर्य वाटतं की आपल्याकडे गॅस सिलेंडर नव्हते तर गावामध्ये नव्हते, हे खरंच आश्चर्य वाटतं मला. आणि तो आनंद या सरकारने शेवटच्या घटकापर्यंत अजूनही काही लोक लोकांना मिळालं नसेल, पण तो प्रयत्न सुरू आहे की शेवटच्या घटकापर्यंत तो आनंद लोकांच्या चेहऱ्यावरती फुलवायचा. त्यामुळे हा अनुभव माझ्यासाठी खूप चांगला आहे.
हं, हं.
म्हणून मी विशेषतः महिलांचं हे सांगेन की मला वाटतं महिला चांगल्या प्रकारे लाभार्थी झालेल्या आहेत या सगळ्या योजनेमुळे.
आपल्याकडून आणखीन आम्हाला जाणून घ्यायला आवडलं असतं, पण आपल्याला कार्यक्रमाच्या वेळेचं बंधन आहे. तर एक समारोपाचा प्रश्न असा विचारते की केंद्र सरकारच्या शंभर दिवस पूर्तीनिमित्त तुम्ही आमच्या श्रोत्यांना, युवा श्रोत्यांना काय संदेश द्याल?
युवा श्रोत्यांना असा संदेश देईन की पुन्हा मी केंद्र सरकारचं आणि पी एम मोदींचं एक भाषण होतं, त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे म्हटलं होतं की तरुणांकडे डिग्री असतात वगैरे, पण मोदी म्हणाले की तुम्हें आता क्या है, तुला काय येतं.
हं.
तर तुला काय येतं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का तरुणांच्या दृष्टिकोनातून.
हं.
कारण की मला वाटतं आता हे सरकार जे आहे ते स्किल डेव्हलपमेंटवरती खूप लक्ष देत आहे आणि त्यामुळे तरुणांनी अकॅडमिक नॉलेज, अकॅडमिक एज्युकेशन खरंच खूप गरजेचं आहे, पण त्यासोबत स्किल, त्या त्या अकॅडमिक स्टडीला गरजेचं असणारं स्किल डेव्हलप करणं आणि ते शिकून घेणं, आणि सरकार सुद्धा देत आहे म्हणजे विविध माध्यमातून, योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरातील तरुणांना स्किल डेव्हलपमेंटसाठी प्रोत्साहन देत आहे.
हो. हं.
अनेक प्लांट सरकारने उभे केलेले आहेत. एक आमच्या मुंबईमध्ये सुद्धा मढमध्ये सुद्धा एक प्लांट उभा राहिलेला आहे.
हं, हं. हो.
तर अशा स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तरुणांनी खरोखर शिक्षित होण्याची गरज आहे. आणि नुसतं भारतामध्येच नव्हे तर भारत सरकार आपल्या तरुणांना बाहेरगावी पाठवण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत. म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग ट्रॅफिकिंग वगैरे होतं तर ते न होऊ देता लीगली आपण कसे बाहेर जाऊ आणि आपल्या तरुणांना कसे लाभ होईल त्याकडे सरकार लक्ष देत आहे.
हं. हो.
म्हणून मी म्हटलं ना की आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की ती योजना आहे ना ती प्रत्येकापर्यंत पोहोचवावी, कारण की अनेकांना माहीत नसतं, सगळेच काही जाहिराती पाहत नाही.
हो.
म्हणून त्या सगळ्या योजना तरुणांपर्यंत योग्य रीतीने पोहोचवणं आणि त्यांना स्किल डेव्हलपमेंटमध्ये, कारण की पुढचं जे वर्ष असणार आहे, पुढचं जे युग असणार आहे ते स्किलचं युग असणार आहे, तुमच्यामध्ये प्रचंड स्किल्स असले पाहिजे.
हो.
आणि खरोखर आपल्याला खूप मोठी संधी आहे महासत्ता होण्याच्या दृष्टिकोनातून. म्हणून मी असंच म्हणेन की तरुणांना तुम्ही संदेश म्हटलं तर स्किल डेव्हलप करण्याकडे, म्हणजे तुम्हाला काय येतं आणि तुम्ही काय करू शकता हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हां.
आणि त्या प्रकारे तुम्ही स्किल डेव्हलप केलेत तर नक्कीच तुमचं सुद्धा तुमचं सुद्धा कल्याण होईल आणि भारताचं सुद्धा कल्याण होणार आहे या दृष्टिकोनातून.
तर खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही आम्हाला दिलीत आणि इतकी छान आमच्याशी चर्चा केली आणि महत्त्वाचं म्हणजे वेळात वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात, यासाठी मी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं आपले खूप आभार मानते. धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद. मलाही खूप आनंद झाला तुमच्याशी बोलताना, लोकांशी संवाद साधताना. खरंच खूप धन्यवाद.
तर श्रोते हो, अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत कार्यक्रम दृष्टिक्षेप. ऐकायला विसरू नका. आकाशवाणी नागपूर.